निवृत्ती वेतनधारकांना लवकरच दिलासा, रोजगार मंत्री मनसुख मांडविया. देशातील औद्योगिक, सार्वजनिक, सहकारी, खाजगी क्षेत्रातील 80 लाख सेवानिवृत्त EPS कर्मचारी पेन्शनधारक आहेत. त्यांना अत्यंत तुटपुंजे केवळ 1000 रुपये पेन्शन मिळते. मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ही अपुरी आहे. त्यामुळे सर्व EPS-95 निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधांची तरतूद तसेच या योजनेत समाविष्ट नसलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 7500 रुपये पेन्शन देण्याची मागणी संसदीय सदस्य यांनी रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्याकडे केली. त्यावर सरकार सकारात्मक असून लवकरच पेन्शनधारकांना दिलासा मिळेल अशी ग्वाही मांडविया यांनी सांगितले. EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने पेन्शनच्या मागणीसाठी जंतर मंतर दिल्ली येथे आंदोलन सुरू आहे. 26 खासदारांनी या आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा दिला. या मागण्यांचा पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. देशभरातून आलेले पेन्शनधारक कर्मचारी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अशोक राऊत, सहकारी पेन्शनधारक कर्मचारी या आंदोलनात सक्रिय सहभागी झाले. संसदीय सदस्य म्हणाले की EPS धारकांच्या पेन्शनमध्ये वाढ व्हावी यासाठी सातत्याने पाठपुरावा करत आहे. सभागृहात शून्य तासांतर्गत अनेकदा हा मुद्दा उपस्थित केला आहे, परंतु आजपर्यंत या समस्येचे निराकरण झाले नाही. सेवा काळात यांनी भरीव योगदान दिले, त्यांना आता 1000 रुपये नाममात्र पेन्शन मिळत आहे. हे मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीही अपुरे आहे. EPS-95 निवृत्तीवेतन धारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे. बजेटमध्ये आवश्यक तरतुदींसह किमान 7500 रुपये पेन्शन देण्यासाठी कायदा करण्यात यावा. EPFOने जारी केलेले 31 मे 2017चे अंतरिम सल्लागार पत्र मागे घ्यावे. 23 मार्च 2017च्या EPFO परिपत्रकानुसार जास्त पेन्शनची तरतूद करावी. सर्व EPS-95 निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधांची तरतूद तसेच या योजनेत समाविष्ट नसलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसह त्यांना 7500 रुपये पेन्शन द्यावी. कोश्यारी समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली.
सरकार सकारात्मक असून लवकरच पेन्शनधारकांना दिलासा मिळेल अशी ग्वाही दिल्याचे मांडविया यांनी सांगितले. राज्यसभा खासदार आणि भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा डॉक्टर मेधा कुलकर्णी, पिंपरी चिंचवडचे श्रीरंग आप्पा बारणे, सीकरचे अमराराम, बाराबंकीचे तनुज पुनिया, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, जालन्यामधून कल्याण काळे, ओमराव राजे, राजेश निंबाळकर, ठाणे प्रतिभाताई धानोरकर, चंद्रपूर शोभाताई बच्छाव, धुळे बंडू हिंगोली, भाऊ जाधव, छत्रपती संभाजीनगर संदीपान भुमरे, लातूर शिवाजीराव काळगे, नाशिक राजाभाऊ वाजे, दिंडोरी भगरे गुरुजी, गडचिरोली नामदेवराव किरसन, भंडारा प्रशांत पडोळे, नांदेड रवींद्र चव्हाण, शामराव बर्गे सामील आहेत. आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या मेधा कुलकर्णी यांनी आंदोलकांना आश्वासन दिले आणि म्हणाल्या की मी सर्व आंदोलकांना आश्वासन देते की सरकार तुमच्यासोबत आहे आणि तुमच्या विरोधात नाही. मी या समस्येबाबत संबंधित मंत्र्यांशी बोलले आहे आणि मला विश्वास आहे की लवकरच यावर तोडगा निघेल. पेन्शन चळवळीची पार्श्वभूमी आणि पेन्शनधारकांच्या समस्यांचे गांभीर्य सविस्तर ऐकल्यानंतर सर्व खासदारांनी उद्या हातात फलक घेऊन संसद भवनात संकुलात येण्याची घोषणा केली आहे. ते धरणे आंदोलन करतील आणि EPS-95 पेन्शन धारकांच्या मागण्या मांडतील. त्यांनी सांगितले की आता वेळ आली आहे की सरकारवर दबाव आणला पाहिजे, जेणेकरून त्यांना पेन्शन वाढीबाबत लवकर निर्णय घेण्यास भाग पाडले जाईल. जंतर मंतर येथे पेन्शनधारकांना संबोधित करताना राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, राष्ट्रीय सरचिटणीस वीरेंद्र सिंह राजावत आणि राष्ट्रीय मुख्य समन्वयक रमाकांत नरगुंड म्हणाले की जर सरकारने 80 लाख पेन्शनधारकांच्या हितासाठी लवकरच निर्णय घेतला नाही तर देशभरातील जिल्हा पातळीवर निदर्शने, उपोषण, रास्ता रोको आणि जेल भरो असे आक्रमक आंदोलन सुरू केले जाईल. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, राजस्थान, मणिपूर, आसामसह विविध राज्यांतील पेन्शनधारक संघटनांचे पदाधिकारी धरणे आंदोलनात सहभागी झाले आणि पेन्शनमध्ये वाढ न केल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला.